काय?
डोळे दिसलेत मगरीचे आता.
डोळे, डोळ्यात डोळे. नाही येते काय?
मायामी.
मायामी.
नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला थोडीशी भीती वाटेल, मला तर खूप जास्त वाटली होती, बट तुम्ही थोडासा एन्जॉय पण करताल. आज आपण पाहायला चाललो आहे फ्लोरिडातलं फेमस पार्क एव्हरग्लेड, जिथे खूप साऱ्या मगर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इनफॅक्ट एलिगेटर्स. एलिगेटर आणि क्रोकोडाईलमध्ये फरक आहे. इथे तर फ्लोरिडामध्ये बऱ्याच ठिकाणी घरातसुद्धा घुसतात, सिरियसली.
Some low windows here in the kitchen. Now I
आपण बसलो आहे एअरबोटमध्ये. आता इथे आपण शोधाशोधी करणार आहे मगरमच्छची. हवा खूप जोरात चालू होती आणि आवाज पण खूप येत होता, तर त्यांनी इयरबड्स दिले होते कानात घालायला. आणि आपण निघालोय आता दौऱ्यावरती, म्हणजेच एलिगेटरच्या शोधकार्यासाठी. आता बघूया आपल्याला सापडतायत का एलिगेटर्स. आणि मी यांना सारखं सांगत होते की सेल्फी स्टिक व्यवस्थित पकडा, नाही तर मगर यायची अशी. पण आम्हाला अजून काही दिसली नव्हती. आता पुढे बघूया.
Oh yeah. Can you see?
आणि फायनली दिसली होती आम्हाला एक एलिगेटर. आणि मी असं वाचलं होतं इथे एलिगेटर आणि क्रोकोडाईल ह्या एकाच ठिकाणी आढळल्या जातात, ही पहिली जागा आहे अशी. आणि ते बरेच लोक विचारत होते की एलिगेटर आणि क्रोकोडाईलमध्ये काय फरक आहे, तर सांगते मी. एलिगेटरचं नाक यू शेपचं असतं जवळजवळ आणि क्रोकोडाईलचं हे व्ही शेपमध्ये असतं. आणि ॲलिगेटर ही थोडीशी तोंडाने मोठी पण असते आणि शेपटी पण छोटी असते. तशी क्रोकोडाईलची शेपटीही लांब असते. क्रोकोडाईलचा कलर थोडासा लाईट शेडमध्ये असतो, ग्रीनमध्ये वगैरे, आणि ते सॉल्टी प्लस फ्रेश वॉटरमध्ये पण राहते. तसं एलिगेटर डार्क कलरमध्ये असते आणि ते फ्रेश वॉटरमध्येच राहतं बऱ्यापैकी. तर असा थोडाफार डिफरन्स कळाला होता. आता आपण नेक्स्ट सर्च मिशनला निघालो आहे, बघूया आपल्याला काही सापडते का. इथे बरेच वेगवेगळे पक्षी पण तुम्हाला दिसतील अधेमध्ये. आणि मला तर खाली बघावं असं वाटत नव्हतं, कारण मला तसं पण सरपटणाऱ्या प्राण्यांचा थोडा फोबिया असल्यासारखा आहे. पण अधेमध्ये बघत होते कुठे दिसेल का.
एक पण नाही दिसत.
इथे छोटीशी झलक आपल्याला पाहायला मिळेल, तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, बट त्या पानांच्या पलीकडे एक बेबी एलिगेटर होती. बट आता पुढे आपल्याला काहीतरी नक्की सरप्रायझिंग भेटणार आहे.
आता हे सर्व एलिगेटर दुपारच्या सुट्टीला गेल्यात का असा प्रश्न विचारला होता, म्हणून त्यांना हसू आलं. आता हे झाडं कशाचे नेमके कळत नाही, हे गवत असेल कदाचित. बोटीत बसायच्या अगोदर माझी कल्पना होती की खूप सारे एलिगेटर असतील, बट असं जास्त काही नव्हतं. खूप शोधून शोधून दिसली तर दिसली असं काहीतरी होतं.
Hmm? Oh, I saw it. I saw it.
कुठे?
It's like coming back up that. Where? Where?
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं बघ.
मगरीसारखे डोळे मोठे मोठे करून पाहावे लागत होते आपल्याला.
Oh, I saw it, I think. Oh, yeah, I saw it.
हे बघ, दिसलं ना?
Yeah.
Finally अंशिकाला आता त्या मगरीचे डोळे दिसत होते, त्यामुळे ती खुश झाली. ती पण लपून गेली आता.
दिसला का?
दिसलं दिसलं म्हणायचं, दिसलं मला पण दोन डोळे दिसले तिचे. अंशिका ती बघ,
Where? Where?
जिथे पाहिलं होतं ना तिथेच.
Yeah, I see it.
हे बघ इथं समोर.
Oh, yeah. I see it. It's moving.
It's coming here to meet Anshika.
Saw it.
आणि फायनली आता ह्या बाहेर येत आहेत आणि सर्वांना आता दर्शन मिळेल.
Oh, it's moving. It's moving. It looks like alligator now. Can anybody see the back of
ह्या एलिगेटरचा पण लपाछपीचा खेळ चालू होता. ती मध्येच हलायची, मध्येच स्थिर राहायची. आता बघू पुढे काय होतंय.
दिसलं काय?
that? Get up the alligator too.
डोळे दिसलेत मगरीचे आता.
डोळे, डोळ्यात डोळे घालून बघितलं.
Get the alligator.
आता मी हिलाच ॲलिगेटर ॲलिगेटर म्हणून ओरडले, बट ते होतं लाकूड. आता पुढे बघू, आता भेटलं तर भेटले. अंशिका पकडून बसली होती तिच्या हॅटला, एवढा वारा होता, तिला वाटतं तो उडून जाईल. एव्हरग्लेड हे अमेरिकेतलं खूप मोठं एक नॅशनल पार्क आहे आणि अशा एकंदर आपल्याला दोन ते तीनच दिसले एलिगेटर. आता आपण पुढे जाणार आहोत, तिथे आपल्याला भरपूर एलिगेटर पाहायला भेटतील. चला मग आता फक्त दोन तीनच दिसल्या म्हणून सुद्धा हिरमोड झालता थोडासा.
आणि आपण आता पार्कमध्ये एंट्री केल्या केल्याच आपल्या एक छान अशा गोष्टीचं किंवा प्राण्याचं दर्शन भेटणार आहे. बघूया. मोर एवढा सुंदर जवळून पहिल्यांदाच पाहिला होता.
Capital of American alligators is the state of Louisiana. Louisiana has over four million alligators in their state alone. Miami. I see more than five people a day who just millions of people, millions of alligators, five bites a year. With a paycheck, we go home scared and confused. It's a horrible transaction. But with these animals, again, five people a year are bitten by alligators.
आणि इथे बरेच काही काही मी माहिती दिली होती. लुझियाना आणि फ्लोरिडा ह्या स्टेटमध्ये खूप साऱ्या एलिगेटर्स सापडतात. आणि आता ह्या एलिगेटरवर फोटो सेशनसाठी त्यांच्या तोंडाला चिकट टेप लावून आता
हम्म का ग? हम्म
Baby gator
Come on, Anshika. Come on.
goes in that box right over. No, he really just wants my finger.
Anshika,
आता ह्यांच्या तोंडाला चिकट टेप लावला तर तरी पण भीती वाटत होती. मला तर नकोच होतं, बट आता बघूया मी काढते का फोटो.
You're okay. If this, if this was dangerous, you wouldn't be allowed. You'd be fine.
आणि हे एलिगेटर एवढे शांत बसतात की त्या खऱ्या आहेत का खोट्या अंदाज येत नाही लवकर.
हे काय खरं आहे का? प्रिझर्व केलंय का नकली आहे? हे काय खरं आहे का नकली आहे? हे पण नकली आहे का खरं आहे?
नाही नाही नाही, हे आहे ना, आहे इथं शेपटी तुटली फुटली आहे.
हे पण खोट आहे का?
नाही, हे वाला खरं खरं आहे.
अगं ते कसं बघतंय
काय आहे अंशिका ते?
काशव.
किती आहे तिथं? चल चल.
आणि ह्या दोघांनी फोर्स केला म्हणून मी आपली थोडी हिंमत करून आता जाते.
It's all in your head. Everything you're afraid of is completely in your imagination. This is the worst thing you could do. And you're screaming and running for no reason. It's all in your head.
Why is it moving?
Come on.
He's moving because he's alive. If he was dead, this would be a lot stranger.
Come on.
Nothing to be,
Show your mommy how to do it.
nothing to be afraid of. See? Harmless.
आणि फोटोसाठी पटापटा पोज देऊन फोटो काढून घेतले फायनली.
Finally आता हॉटेलवरती परत चाललोय.
बॅटरी डाऊन झाली काय? बॅटरी डाऊन झाली.
साऊथ बीचला उतरायचंय.
All right, ladies and gentlemen, I think we're all here. I don't know.
आपण मायामी टूर बसनी सकाळी सिटी टूर घेतली होती. परत एअरबोटनी इथे एव्हरग्लेडला पा आपण गेलो होतो आणि प्लस boat ride पण घेतली होती. आणि फायनली आपण मध्येच उतरणार होतो साऊथ बीचला, तर तिथले फोटो सेशन जास्त केले नाही आहेत आणि आपण पोहोचणार आहेत हॉटेलमध्ये तिथे. आणि भरपूर दमलो होतो त्या दिवशी, मग हॉटेलवरतीच पार्सल मागून घेतलं होतं आणि थोडंसं इंडियन फूड भेटलं होतं खायला त्या दिवशी.
Thank you.
आणि अंशिका परत रूमवरती आल्यानंतर फ्रेश झाली होती.
क्या हो रहा है? मियामी इफेक्ट आ रहा है क्या? देखो मियामी इफेक्ट इधर. मायामी ना का मियामी?
मायामी.
मायामी, मायामी.
एवढं तर शिका, मियामीमध्ये येऊन मायामी म्हणायचं.
मियामी नाही येते काय?
मायामी.
मायामी, माया, माया, मी माया, मायामी. इधर सब माया.
आणि आमचं मध्येच ठरलं की चला आपण बाहेर जाऊन एकदा चक्कर मारून येऊ, बाहेर कसं काय हाल हवाल असते इथली. मला वाटतं साडे दहा अकरा वाजले होते तेव्हा.
Hola mamma mia. या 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 या.
इथले बरेच बीच दहा वाजताच बंद होत होते, पण आम्ही एकदा चक्कर मारून बघत होतो की खरंच बंद होतात का.
Who says?
आणि तिथे एक दोन फॅमिली बसलेली दिसत होती पुढे.
हा, हे बघ इथं आहे का? बघ तिथं बसले, दिसले दिसले का?
कसले माणसं
हे बघ इथं बसले.
आम्ही पुढे जास्त काही गेलो नाही आणि आता तिथेच बीच वॉक करत होतो.
Here.
Where I don't see it.
आणि हॉटेलमधून येताना फ्रीवाली कॉफी आणि लेमनेड घेऊन चाललो आहे.
Oh my God,
कसं वाटलं परदेशात वेगळ्या स्टेटमध्ये?
परदेसिया चांगलं वाटतंय का?
लेमनेड चांगलं नाही, माझी कॉफी पण चांगली.
सेल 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 स्टॉप, sale stop लावायचा का आपण इथं रात्री?
आणि ह्या राज्यात तशी पण खूप गरमी आहे.
वाफ असते वाफ, आर्द्रता जास्त असते.
आर्द्रता का आर्द्रता?
आर्द्रता, आर्द्रता.
आर्द्रता का आर्द्रता? कसं वाटतं?
कसं वाटतंय अंशिका?
चांगलं वाटतं ना? वेगवेगळ्या ठिकाणी माहिती नाही फिरून बघायचं.
हं?
हा, जे दिसेल ते बघायचं, सगळं नवीन आहे आपल्यासाठी.
कसं वाटतं? हा का? काय काय बघितलं?
काय पोरी पाहिल्या, पोरं पाहिले, बिल्डिंग पाहिल्या, अजून खूप टेंट हाऊस पाहिले, बस पाहिल्या, इथले लोक पाहिले.
हा का? अहं? फुकटच्या बसला बसायचं होतं पण
फुकटच्या बससाठी थांबलो होतो आम्ही, पण ते बसचा टाइम केला होता निघून.
टाइम संपून गेला.
आणि उद्याची खूप लॉंग ट्रिप होती, आम्हाला पाणी घ्यायचं होतं. पाणी सोडून तर बाकीच्या सगळ्या गोष्टी दिसत होत्या.
तर हे
सी व्ही एस फार्मसीमध्ये आलो होतो आम्ही.
फार्मसी मग खायचं मग डम्पलिंग.
Dumplings.
Dumpling, dumpling, Coke, paper.
हे पण असते असते खरं dumpling. माझं काय?
माझं पण.
काय आहे माझं?
तुझा Pasta, Chicken tikka masala.
ओ, pasta. <gasps> Macaroni and cheese.
हे नक्की इथलं मेडिकल दुकान आहे की बाकीचं ग्रॉसरी शॉप आहे ह्याचा अंदाज लागत नव्हता. आम्हाला घ्यायच्या होत्या पाण्याच्या बॉटल्स आणि मला घ्यायचं होतं दुसऱ्या दिवशीच्या फास्टसाठी म्हणजे उपवासासाठी काहीतरी चिप्स वगैरे. आणि फायनली मला तिथे सापडलेत आणि आता उद्याच्या ट्रिपची तयारी चालू आहे आमची. हा होता आजचा हा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढचे व्हिडिओ तर अतिशय इंटरेस्टिंग असतील, तर मग बघत राहा आमचं चॅनल. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद.